राजकीय वर्चस्वातून उपसरपंचावर झालेल्या गोळीबारातील मुख्य आरोपी उमरेड पोलिसांच्या ताब्यात आहे. तेवीस जानेवारीच्या पहाटे बेचाळीस वर्षीय मांगरूळ ग्रामपंचायतचे उपसरपंच गब्बर रेवतकर हे मॉर्निंग वॉकला निघाले असता त्यांच्यावर बंदुकीने फायरिंग करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यात बंदुकीचा छर्रा लागून ते जखमी झाले होते. उमरेड पोलीस स्टेशन येथे या घटनेची नोंद झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी सतर्कतेचा इशारा देत यंत्रणा कामाला लावले होते. त्यानंतर चोवीस जानेवारीला लक्ष्मण तोताराम राठोड वय चाळीस राहणार तेलकवडसी तालुका उमरेड, कार्तिक रामेश्वर पंचबुद्धे वय सव्वीस आणि रामेश्वर उर्फ अमोल विठ्ठल गंधारे वय तीस दोघेही राहणार मांगरूड या आरोपितांना अटक करत न्यायालयात हजर केले असता नमूद आरोपितांची न्यायालयाने एकोणतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. तर या घटनेची कसून चौकशी केली असता या घटनेचा मुख्य सूत्रधार हा त्रेचाळीस वर्षीय सुनील वाल्मिक जिपकाटे राहणार मांगरूड हा असून पंचवीस रोजी त्याला ताब्यात घेऊन पोलीस पुढील कार्यवाही करीत आहे. सदरची कारवाई हर्ष पोद्दार पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण, संदीप पखाले अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण यांच्या मार्गदर्शनात पूजा गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी नागपूर विभाग नागपूर ग्रामीण, सुचिता मंडवाले पोलीस उपनिरीक्षक रवींद्र वाघ, पोलीस हवालदार प्रदीप चौरे, पोलीस हवालदार राधेश्याम कांबळे, पोलीस नाईक पंकज बड्डे यांनी पार पाडली आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.